नमस्कार, मी डॉक्टर संजय काकडे, कापूस कृषी विद्यापीठ कापूस संशोधन केंद्र अकोला येथे कार्यरत आहे. तर आजचा जो विषय इथे सांगण्यासारखा आहे की अतिघनता लागवड पद्धत जी आहे, जे आता शेतकऱ्यांमध्ये प्रचलित आधी जी पद्धत आहे आपली, समजा 3 फूट बाय 2 फूट किंवा 4 फूट बाय 2 फूट या लागवड अंतरावर शेतकरी लागवड करायचे, परंतु आता अशी गरज निर्माण झाली आहे की आपल्याला प्रति हेक्टरी झाडांची संख्या वाढवायची आहे. तर त्या अनुषंगाने आपल्याला आपण जर अतिघनता लागवडीच्या पद्धतीचा विचार केला तर यामध्ये आपल्याला जमिनीच्या प्रतवारीनुसार 3 फूट बाय अर्धा फूट म्हणजे 90 बाय 15 सेंटीमीटर किंवा 90 बाय 30 सेंटीमीटर म्हणजे 3 फूट बाय 1 फूट या लागवड अंतरावर आपल्याला लागवड करून आपल्याला अपेक्षित उत्पादन साधारणतः 26 क्विंटल एकरी किंवा 25 क्विंटलपर्यंत आपल्याला एकरी उत्पादन मिळू शकते. आणि या अतिघनता लागवड पद्धतीमध्ये आपण पाहिलं इथं हे जर वरचे फोटो पाहिले आपण तर 90 बाय 15 आणि 30 सेंटीमीटर आणि हे आपली पारंपरिक पद्धत. तर यामध्ये आपल्याला या संरचना व्यवस्थापनामध्ये सुद्धा एक आपण विद्यापीठानं तंत्रज्ञान विकसित केलेलं आहे आणि याची शिफारस मागील वर्षी आपल्या जॉईन ॲग्रोस्कोप शेतकऱ्यांसाठी उपलब्ध झालेली आहे. तर यामध्ये काय करतो आम्ही की अतिघनता लागवड पद्धतीमध्ये साधारणतः गळफांद्या कापणे 45 ते 50 दिवसांनी खालच्या ज्या फांद्या असतात 1-2 आणि 75 ते 80 दिवसांनी त्याचे शेंडे खुडले, तर हे करून आपल्याला बोंडाचं वजनसुद्धा वाढवता येऊ शकते आणि आपल्याला कापसाचं अपेक्षित उत्पादन वाढवता येऊ शकते. तर इथं आपण साधारणतः पाहिले की हे जे गळफांद्या कापताना फोटो दिसत आहेत, मजूर दिसत आहे, नंतर आपल्याला इथं हे गळफांद्या कापताना आणि शेंडे खुडताना आणि हे मेपिकट क्लोराईड या संजीवकाची फवारणी करून आपल्याला अशा पद्धतीने हे कापसाचं झाड जे आहे इथं साधारणतः 45 ते 50 बोंड प्रति झाड आपल्याला इथं दिसू शकतात. आणि हा जो प्रयोग आहे मागील 2 वर्षापासून shivar फेरीमध्ये याचा मोठ्या प्रमाणात आपण याचा प्रसार केलेला आहे आणि येथे यावर्षी माननीय महामहिम राज्यपाल मागील वर्षी नितीनजी गडकरी यांनी या प्रयोगास भेट दिली आणि त्यांनी या कापसाच्या संशोधनाबद्दल अतिशय चांगलं समाधान व्यक्त केलं आणि हे तंत्रज्ञान शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपलं विद्यापीठ कार्यरत आहे आणि पुढील हंगामापासून अतिघनता लागवड आणि या संरचना व्यवस्थापनेवर आम्ही काम करणार आहे. या पद्धतीमध्ये आमच्या प्रयोगाच्या निसर्गात 21% इथं उत्पादनात शेतकऱ्यांच्या वाढ होऊ शकते आणि अतिघनता लागवडमध्ये साधारणतः 25 ते 30% आपण झाडांची संख्या 2 ओळीतील अंतर आणि 2 झाडातील अंतर जर वाढवलं तर आपल्याला इथे साधारणतः 25 ते 30% आपल्याला कापसाचं उत्पादन आपण शेतकऱ्यांचं वाढवू शकतो. आणि निश्चितच हे क्रांतिकारी एक तंत्रज्ञान आपण शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे आणि त्याचा शेतकऱ्यांनी अवलंब करावा असे मी कापूस संशोधन विभाग आणि विद्यापीठातर्फे आवाहन करतो.